नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. नुकताच पितृपंधरवडा सुरू झाला आहे आणि या पितृपंधरवड्यामध्ये नैवेद्याच्या ताटामध्ये भरपूर साऱ्या पदार्थांची रेलचेल असते. म्हणूनच आपण पाहतोय पितृपंधरवडा विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय यातील मुख्य पदार्थ म्हणजे तांदळाची खीर. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, सुमधुर सुवासिक तांदळाची खीर. तांदळाची खीर करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 6 टेबलस्पून म्हणजेच पाव वाटी निवडून साफ करून घेतलेले बासमती तांदूळ घ्यायचे. मी इथे अख्ख्या सुवासिक बासमती तांदळाचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही तांदूळ वापरू शकता. आणि खिरीसाठी अख्खाच तांदूळ वापरायला हवा असं काही नाही, तुम्ही तुकडा किंवा कणी देखील वापरू शकता, परंतु शक्यतो सुवासिक तांदूळ वापरण्याचा प्रयत्न करा, म्हणजे खीर छान सुगंधी होईल. निवडून साफ करून घेतलेले तांदूळ आता आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यातील सगळं पाणी निथळून घ्यायचे. आपल्याला हे तांदूळ फक्त निवडून साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचे. एरवी आपण तांदूळ 4-5 तास भिजत घालतो आणि मग त्याची खीर करतो, तसं आपल्याला इथे आज करायचं नाही. आपल्याला तांदूळ फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यातील पाणी निथळून घ्यायचे आहे. तांदूळ पाण्यानं स्वच्छ धुवून झालेले, त्यातील पाणी निथळून घेतलेले आहे. आता खिरीसाठी आपल्याला 5-6 बदामाचे काप, 5-6 काजू पाकळ्या, 5-6 पिस्त्याचे काप, 1 टीस्पून चारोळी आणि अर्धा टीस्पून वेलची जायफळ पूड देखील लागणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला खिरीसाठी आणखीन काय काय साहित्य लागतंय ते आपण डायरेक्ट खीर करतानाच पाहूया. चला तर आता आपण प्रत्यक्ष खीर करायला सुरुवात करूया. तांदळाची खीर करण्यासाठी आपल्याला 1 लिटर म्हशीचं दूध म्हणजेच फुल फॅट मिल्क घ्यायचं आहे आणि हे दूध आपल्याला खळखळून उकळून घ्यायचे. तुम्हाला जर म्हशीचं दूध वापरायचं नसेल तरी काहीच हरकत नाही, गाईचं दूध देखील तुम्ही वापरू शकता. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 4 टीस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि साजूक तूप पूर्णपणे वितळलं, गरम झालं की त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून निथळून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत आणि हे तांदूळ आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला हे तांदूळ मंद आचेवरच परतत राहायचे आहेत आणि पूर्णपणे रंग बदलून न देता रंग बदलायला सुरुवात होईल इथपर्यंतच आपल्याला ते परतून घ्यायचे. जर हे तांदूळ जास्त परतले गेले तर ते करपतील आणि रंगही डार्क येईल, त्यामुळे आपल्या खिरीची चव बदलेल. म्हणून आपल्याला अगदी लक्षपूर्वक अगदी 2-3 मिनिटंच हे तांदूळ मंद आचेवर परतून घ्यायचे. जसजसे तांदूळ परतू लागतात तसतसे ते फुलायला देखील लागतात. हे पहा, आपले तांदूळ फुलायला लागलेत आणि त्याचा रंग देखील बदलायला सुरुवात झाली. आता आपण तांदूळ काढून घेऊया. तांदूळ काढून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला उरलेल्या साजूक तुपामध्ये आपण कापून घेतलेले ड्रायफ्रूटचे काप घालायचेत आणि मंद आचेवर हे ड्रायफ्रूटचे काप आपल्याला खमंग खरपूस तळून घ्यायचेत. साजूक तुपामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेतल्यानं खीर स्वादिष्ट तर होतेच, शिवाय ड्रायफ्रूट्स तळून घेतल्यानं ते हलके होतात आणि मग खिरीवर तरंगतात, त्यामुळे खिरीची शोभा देखील वाढते. आपले ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत, आता आपण ते पूर्णपणे थंड करून घेऊया.
जोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स तळत होतो तोपर्यंत आपले तांदूळ देखील पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे थंड झालेले तांदूळ आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यात घालायचे आहेत आणि मिक्सरवर अगदी 1 मिनिटभर बारीक करून घ्यायचे आहेत. आपल्याला खूप बारीक करायचे नाही आहेत, तर जाड रव्यासारखे बारीक करायचे आहेत. हे पहा, अगदी एका मिनिटातच आपले तांदूळ जाड रव्यासारखे बारीक झालेले आहेत. आता गॅसवर आपल्याला एक जाड बुडाची कढई अथवा पातेलं मंद आचेवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि आपण खळखळून उकळून घेतलेलं दूध देखील घालायचं आहे. अशा प्रकारे दूध घालण्या अगोदर 2 टेबलस्पून पाणी घातलं ना तर आपलं दूध खाली भांड्याला लागत नाही, ते करपत नाही. आता या दुधाला आपल्याला मोठ्या आचेवर खळखळून उकळी आणायची आहे. हे पहा, आपलं दूध खळखळून उकळलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि गॅसची फ्लेम बारीक केल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं हे दूध आपल्याला 2 मिनिटं असंच एकसारखं हलवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं एकसारखं हलवून झाल्यानंतर आपण तयार केलेला तांदळाचा रवा यामध्ये घालायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण आता 2 मिनिटं एकसारखं चमच्याच्या सहाय्यानं हलवत राहायचं आहे. जर तुम्ही तांदळाचा रवा एकसारखा 2 मिनिटं हलवत नाही ना राहिलात तर आपला तांदळाचा रवा तळाशी एक जागी जमा होईल आणि मग आपल्या या खिरीच्या गुठळ्या होतील. आपलं सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे मिश्रण आता 10 मिनिटं असंच उकळू द्यायचं आहे. परंतु लक्षात ठेवा, झाकण ठेवल्यानंतर आपल्याला झाकणाला थोडीशी फट ठेवायची, नाहीतर आपली सगळी खीर उतू जाईल. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, 10 मिनिटं दूध उकळल्यानंतर आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि तांदूळ देखील पूर्णपणे शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे आणि मंद आचेवर ही साखर आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, विरघळवून घ्यायची. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु ही खीर जरा गोडच छान लागते म्हणून मी 1 वाटी साखर वापरली आहे आणि हे प्रमाण माझ्या आवडीप्रमाणे अगदी परफेक्ट आहे. जेव्हा साखर दुधामध्ये पूर्णपणे विरघळली जाईल, व्यवस्थित मिक्स होईल, त्यानंतर आपलं दूध हे थोडंसं पातळ होणार आहे, म्हणून आपल्याला या दुधावर झाकण ठेवायचं आहे. झाकणाला थोडीशी फट ठेवायची आहे आणि आता हे दूध आपल्याला 10 मिनिटं असंच मंद आचेवर उकळू द्यायचं आहे. 10 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून वेलची जायफळ पूड घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सर्वसाधारणपणे तांदळाची खीर करताना वेलची पूड घातली जाते, परंतु तुम्ही वेलचीबरोबर एकदा जायफळचा वापर करून पाहिलात ना तर तुमची खीर इतरांपेक्षा अगदी वेगळी लागणार आहे. वेलची जायफळ पूड व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 4-5 केशर पाकळ्या आणि आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करता करता कढईच्या कडेला दूध आटून आटून जी साय धरलेली असते ना ती सुद्धा काढून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा यावर आपल्याला झाकण ठेवायचे, झाकणाला थोडीशी फट ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला या मिश्रणाला 10 मिनिटं मंद आचेवर असंच उकळू द्यायचं आहे. अशा प्रकारे पुन्हा 10 मिनिटं उकळत ठेवल्यानं काय होईल तर आपली वेलची जायफळ पूड, ड्रायफ्रूट्स, केशर आणि चारोळी यांचा अरोमा पूर्णपणे खिरीमध्ये उतरेल. आणि शक्यतो ही खीर तयार करताना किंवा कोणत्याही प्रकारची खीर तयार करताना खोलगट अरुंद भांड्याचा वापर करायचा आहे, म्हणजे आपली खीर दीर्घकाळ गरम राहते. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं सर्व बाजूनी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं आपण 10-10 मिनिटं मंद आचेवर हे मिश्रण उकळून घेतोय ना तसतसं आपलं हे मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून खवून घेतलेला नारळ घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. 2 मिनिटं मंद आचेवर एकसारखा हलवत राहायचा आहे. पितृपक्षाच्या या तांदळाच्या नैवेद्याच्या खिरीमध्ये ओल्या खोबऱ्याचा म्हणजे ओल्या नारळाचा वापर अवश्य केला जातो. त्यामुळेच तर ही खीर नेहमीच्या सर्व खीरींपेक्षा चवीला अगदी वेगळी असते. परंतु जर तुम्हाला ओल्या नारळाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही नाही केलात तरी चालणार आहे. हे पहा, 2 मिनिटं नारळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पाहताना तुम्ही आपल्या खिरीला कसा अगदी परफेक्ट थिकनेस आलेला आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही आहे. आत्ता जर ही खीर तुम्हाला खूप पातळ वाटत असली ना तरी कोमट झाल्यानंतर ती आणखीन घट्ट होणार आहे आणि थंड झाल्यानंतर तर आणखीन घट्ट. पितृपक्ष विशेष आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला या खिरीवर झाकण ठेवायचं आहे. मला तरी खूप घट्ट म्हणजे अगदी पिठल्यासारख्या थिकनेसची खीर आवडत नाही, म्हणून मी जरा थोडीशी पातळच करत असतो. म्हणजे खीर चमच्यातून खाली सोडली असता तिचे असे ड्रॉप पडता कामा नयेत, तर ती अशी धारदार पडायला हवी, अशा प्रकारची खीर मला आवडते. 10 मिनिटांनंतर ही खीर आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही आपली खीर कशी पहिल्यापेक्षा दाट झाली आहे, घट्टसर झाली आहे. ते अगदी आपल्याला हवी आहे तशी, ना खूप घट्ट ना खूप पातळ. खीर तयार झाल्यानंतर म्हणजे गॅस बंद केल्यानंतर आपल्याला खीर तशीच 10 मिनिटं झाकून ठेवायची आहे. यामुळे काय होतं, आपण खिरीसाठी जे सगळे जिन्नस वापरलेत ना त्यांचा सगळा अरोमा त्या खिरीमध्ये तर उतरतो, शिवाय तांदळाचा रवा अगदी व्यवस्थित दुधामध्ये मुरतो आणि आपली खीर आणखीन घट्ट होते. सर्व केलेली ही खीर आता आपल्याला ड्रायफ्रूट्स, केशर आणि चारोळ्यांनी सजवायची आहे. तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये अशा प्रकारे ना खूप घट्ट ना खूप पातळ अशी स्वादिष्ट सुवासिक खीर करून पहा. मग कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.